स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट JD नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. स्वच्छ सूर्यप्रकाश, मुबलक पाणी आणि प्रसन्न हवा यांनी समृद्ध 1 BHK, 2 BHK flats, shops, सर्व सुविधांयुक्त भव्य फ्लॅट्स प्रकल्प. रूफटॉप गार्डन, पेट्रोल पंप हाकेच्या अंतरावर, देवगड पवनचक्की गार्डन व्ह्यू, CCTV camera, lift, नोंदणीकृत प्रकल्प, किड्स गार्डन, हाकेच्या अंतरावर bus stop, English medium school हाकेच्या अंतरावर, किचन ड्रॉय बाल्कनी, प्रशस्त लॉबी, लोन सुविधा उपलब्ध. आजच संपर्क करा. आमचा पत्ता: घाटे पेट्रोल पंप समोर, TVS showroom नजीक, संतोष एजन्सीच्या बाजूला, कावलेवाडी रोड, जामसंडे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. बुकिंगसाठी आजच संपर्क करा: 8767169304, 7218682821, 8788543141.